आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
प्रचार तोफा थंडावल्या, आज मतदानाला प्रारंभ. मलगुंडे यांनी बजावला मतदानाचा हक्क. शरद पवार गट राष्ट्रवादीच्या नगराध्यक्ष उमेदवाराने केले मतदान. निकालाच्या दिवशीच राजकीय भवितव्य ठरणार. गेले 8 दिवस संपूर्ण परिसराचे लक्ष लागून राहिलेला नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकीचा प्रचार काल दिनांक 1 डिसेंबर रोजी रात्री थंडावल्यानंतर आज मंगळवार दिनांक 2 रोजी मतदानाला सुरुवात झाली आहे. या अत्यंत चुरशीच्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी लढणारे शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आनंदराव मलगुंडे यांनी आज सकाळी 8 वाजता शहरातील क्रमांक 1च्या शाळेतील मतदान केंद्रावर आपला मतदानाचा हक्क बजावला. सकाळी लवकरच मतदानासाठी पोहोचलेल्या आनंदराव मलगुंडे यांच्यासोबत पक्षाचे काही प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. मलगुंडे यांनी शांतपणे रांगेत उभे राहून मतदान केले. मतदानानंतर त्यांनी माध्यमांशी बोलताना जनतेने प्रचारात दिलेला अभूतपूर्व प्रतिसाद पाहता आपला विजय निश्चित आहे. परिसराच्या विकासासाठी नागरिकांनी मोठ्या संख्येने बाहेर पडून मतदान करावे असे आवाहन केले. त्यांचे हे वक्तव्य आत्मविश्वास दर्शवणारे असून निवडणुकीच्या निकालाबाबत त्यांच्या गटात मोठा आशावाद असल्याचे दिसून येते. आनंदराव मलगुंडे हे शरद पवार गटाचे एक प्रभावी आणि अनुभवी उमेदवार मानले जातात. त्यांनी अगदी मतदानाच्या पहिल्या टप्प्यातच मतदान करून मतदारांना एक प्रकारे लवकर मतदान करण्याचे आणि आपला हक्क बजावण्याचे राजकीय संकेत दिले आहेत. नगराध्यक्षपदाची ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची असल्याने उमेदवाराच्या प्रत्येक कृतीकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागलेले आहे. मलगुंडे यांच्या मतदानाने निवडणुकीच्या वातावरणातील उत्कंठा आणि वाढवली आहे. आनंदराव मलगुंडे यांचे राजकीय भवितव्य आज मतपेटीत बंद होणार असून निवडणुकीचा अंतिम निकालच त्यांच्या विजयावर शिक्कामोर्तब करेल. या क्षणापासून प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते मतदारांना बाहेर काढण्यासाठी पूर्ण ताकदीने कामाला लागले आहेत.
मुरुड ईश्वरपूर नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक आज चालू आहे. उत्साहात लोक मतदान करतात. आमच्या शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला चांगलं बहुमत मिळेल यात माझ्या मनात तीळभर शंका नाही. सगळ्या गावात सगळ्या बूथवर उत्साहानं मतदान चालू आहे. या पंचवार्षिक योजनेत या शहरानं निश्चय केलेला आहे की आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून ह्या शहराचा 100% विकास होणार आहे. त्यामुळं ह्या शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे सर्व 30 उमेदवार चांगल्या मतानं विजयी होतील ही काळ्या दगडावली रेघ आहे. भविष्यात या शहराचा विकास करत असताना आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या माध्यमातून ज्या ज्या चांगल्या गोष्टी या शहरात करता येतील त्या सर्व गोष्टी आम्ही या पुढील 5 वर्ष या काळात आम्ही करणार आहोत. ह्या आत्ता होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये आमच्या पार्टीला प्रचंड यश मिळेल ही मला 100% खात्री आहे. उद्या या शहरात जी विस्कटलेली घडी आहे ती पूर्णत्व व दुरुस्त करण्यासाठी आम्हाला या उरुण ईश्वरपूरच्या जनतेचा पूर्ण पाठिंबा मिळालेला आहे. ते आम्हाला देतील अशी मला 100% खात्री आहे. या 5 वर्षात या शहराचा नागरिक सुविधा देण्यासाठी व या शहराचं आरोग्य, या शहरातील चांगला पाणी पुरवठा व या शहरात चांगल्या चांगल्या नवीन गोष्टी आम्ही या 5 वर्ष या काळात करू. ज्या गोष्टी या 5 वर्ष या काळात बंद अवस्थेत आहेत, सार्वजनिक बागा असतील, सार्वजनिक बाकीच्या गटारी, रस्ते, पाण्याच्या स्कीम या चांगल्या प्रकारे आम्ही चालवू व या शहराचं आरोग्य आणि हे शहर उत्तम आणि सुंदर शहर करण्याचा 100% आम्ही हे उरुण ईश्वरपूर शहर करू. एवढंच मी आजच्या या निमित्तानं आपणास सांगतो.